राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अखेर आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा केली. विधान परिषदेचे सदस्य शशिकांत शिंदे पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष झाले आहेत.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रदेशाध्यक्ष पद बदलण्याची चर्चा सुरू होती. जयंत पाटील गेल्या सात वर्षांपासून पक्षाचं नेतृत्व करतायत. दहा जून रोजी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमादरम्यान जयंत पाटील यांनी राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली. अलीकडेच पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचंही वृत्त होतं. मात्र तत्कालीन पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ते फेटाळून लावले. मात्र मंगळवारी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली Mumbai त बैठक झाली. पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत पाटील यांनी नवीन प्रदेशाध्यक्षपदासाठी शिंदे यांचं नाव प्रस्तावित केलं, जे सर्वांनी एकमतानं मान्य केलं. शशिकांत शिंदे हे पक्षप्रमुख शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू नेते मानले जातात. पक्षाच्या फुटीच्या वेळी पहिल्यांदा पवारांसोबत राहण्याची घोषणा करणाऱ्या नेत्यांमध्ये शिंदे यांचाही समावेश होता. शिंदे हे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून तीनदा आमदार राहिले आहेत. सध्या ते विधान परिषदेचे सदस्य आहेत.